नाली तीन लाख रुपये वडार वस्ती एक रस्ता आणि नाली तीन लाख रुपये सेवाला नगर रस्ता आणि नाली तीन लाख रुपये त्याचबरोबर ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर ही सगळी रक्कम एकत्रित केली तरी एकतीस रुपयाची काम आपण एडशी मध्ये केले त्याच पद्धतीने जवळ्यात एक्क्याण्णव लाख त्र्याहत्तर एक हजार तीनशे अठरा रुपयाची कामं केले त्याचबरोबर तडवळ्यात त्या ठिकाणी जवळपास सगळ मिळून एक कोटी त्र्याहत्तर लाख ब्याऐंशी हजार चारशे सत्त्याण्णव रुपयाची काम आहेत माझ्याकडे आले कोणाला जर नसेल तर हाय अजून दिले सांगावं लागेल आपल्याला जागटा मिळालीच मला तिच्या सांगावं लागेल ना सांग दुधगावला शेचाळीस लाख पंच्याण्णव हजार एकाहत्तर रुपयाची आणि गोपाळवाडीला जवळपास छत्तीस लक्ष रुपयाची काम आपण त्या ठिकाणी केले यादी आहे माझ्याकडे कुणाला पाहिजे असेल तर घेऊन जाऊन गावात जाऊन खात्री करा हे मी कधी सांगत नव्हतो कारण माझं काम आहे म्हणून पण मागवा नो ह्या पद्धतीनं हाय लय हाय आता बारदा ना कुठं कुठं सांगू ते आपल्याला सवय सा नाही सारखच मुग हाय जाऊ द्या नगर जाऊ द्या अरे आम्ही टीपीकडन ज्या आम्ही कंटाळ लक्ष एवढ्या गोष्टी काय आमच्याकडून राहणार आहेत का पण काय झालंय बघा हिंदा तुम्ही लोकसभेत मला एक लक्षात द्या महाराष्ट्रात नंबर दोनच लीड आहे मला महाराष्ट्रात नंबर दोनच तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस फरक आहे माझ्या मध्ये हारलेल्या उमेदवारामध्ये <laughs> काही जणांचं ह्या नगरपालिकेपासून विमान बंदूच हवेत गेलोय त्यांचं इमान हवेत बघून बाकीच्या वाढायला की आमचं काय खरं नाही उड्या आणायला ती मुद्रे कशी आण टनाटन टनाटन आणू द्या आणि ती काय म्हणे ती नगरपालिकाने निवडून आले ती काय म्हणते जिल्हा परिषदला जर आमची तुम्ही सत्ता आणून दाखवली तर माझं नाव बदलतो मल्लू पाटील आता पोराचं नाव बदलायची काय तरतूद आहे समजा लग लग्न झालं तर तिकडे सासरची मंडळी नाव बदलते कुठं नाव बदलायचं अरे <laughs> पाटील थोडा आपण जर इतिहास बघायला पाहिजे ना आपले आजोबा दोन हजार चौदा ला अडीच लाख मतांनी पडले आपले पप्पा दोन हजार एकोणीस ला एक लाख एकोणतीस हजार मतांनी पडले आणि मम्मीनं तर दोघाच रेकॉर्ड मांडलाय तीन लाख शेहेचाळीस हजार तीनदा तीनदा दणको तुम्ही लोकसभेसारख्या मोठ्या निवडणुकीत खाल्ला उघडशीच्या ग्रामपंचायतला निवडून आला म्हणून आमचा आधार आमचा आधार कशाचा जर हिंमत असेल ना तर तलपकर दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेला तुला जन्म हा ही म्हणा हायच तयार म्हणून आम्ही तुला दाखवते माझी इज्जा कोणता मी काय करते ही तर नको म्हणा बांधवा फक्त स्वतःच्या घरातल्या माणसाला खुर्चीवर बसवण्यासाठी यांचा आर्टापीठ आहे तुम्ही विचार करायचा आहे उगनिस्त म्हणायचं विकास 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 काय नाही त्या शिंगोलीच्या माळ्यावरची चिमणी तशीच अर्धवट आहे ती खंडर तसंच पडलेला अजून दिसते तुम्हाला आळणी पाटीला हो सुद्धी घेणी हा शोट आहे ना शोट हा कोण भाल ह्या <laughs> बा कथा चालू असलेला उद्योग दाखवा मला का का एक नाही जर इतकं चांगलं केलं असं तुम्ही पुण्यात कशाला कर म्हणा केलं मग इडिशन टिकड सगळे आपली जत्रा तिकडे आहे विचार करा ही फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या घरातल्या माणसाला खुर्चीवर बसवण्यासाठी केलं जाणार राजकारण आहे आणि आज तुम्हाला सांगतो पेर मध्ये सुद्धा एक गरीब मुन्ना खाऊ करत त्यांचा पराभव करणार आहे कर दुसऱ्या तिसऱ्याला कोणाला जायची गरज नाही काकाचा आशीर्वाद त्या अकराच्या माग आहे शंभर टक्के येणार ती सुद्धा सांगतो इतका हा व्यासा आहे बघा चाळीस वर्ष ज्या रामदास कोळग यांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा कधी खाली पडू दिला नाही त्याला तिकीट नाही आमची अर्चना तयार करून उभारली होती आता वर्षापूर्वी उभारले होते का नाही लोकसभेला त्यांना तिकीट काय करतो तो आयो तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेचाळीस मतांना रुपकल्या आमदाराची बायको म्हणून का तिकीट ही तुम्हाला पटते का विचार तुम्ही करा आणि आमच्याकडं त्यांच्यापेक्षा काय कमी आहे ना तर फक्त पैसे कमी आहेत जर मान सन्मान इज्जत स्वाभिमान जर मानला ना तर आमच्या प्रसंगाला भीती ती पुरणार नाहीत फक्त पैशाच्या जेव्हा चालू आहे ही जे काय चाललंय का सगळं नातं फक्त पैशाच्या जेव्हा आहे अरे तुम्ही या जिल्ह्याच्या बाहेर कुठे बी जावा तुम्हाला जर विचारला ना तुमचा खासदार कोण आहे तुम्ही राजे निंबाळकर सांगितलं लोक तुमच्याकडे स्वाभिमानानं बघते दलिंदर नजर न बघत नाही आम्ही कमवलंय आणि आज सुद्धा आता बरेच जण पळायला की इकडून तिकडं तिकडून तिकडं खुट्टा रवूनच उभा होता घाबरत प्रयत्न कुणाच्या बापाला घाबरत प्रयत्न हे पळणारे पळतील आपण पळणार नाही आणि ही नाल आम का आमच्यावर आरोप करते भ्रष्टाचाराचे अरे तुझ्यासारखा काळा पैसा जर आमच्याकडे असता तर आम्ही बी ईडी पासून वाचायला कमळाबाईच्या वॉशिंग मशीन मध्ये घुसला असता रे काही नाही म्हणून तर इथं उभारला ना आणि बांधवानो मला सगळ्या उमेदवार सांगतो आपल्याला लोकांचं काम करायचं मोरे साहेब आपल्याला लोकांचं काम करायचं म्हणून निवडणूक लढवायची आपल्याला माझी बायको खुश आहे मला भाकर घालून दोन दोन्हीकर सांभाळून तिला कुठं सुद्धा अध्यक्ष व्हायचं नाही आई नाही काय बिचारीची मागणी नाही माझी माझी खुश आहे आता त्यांच बघा फक्त <laughs> त्याच्यासाठी मत टाकायचंय का सामान्य माणसं तुम्हाला तिथं खुर्चीवर बसायसाठी मत टाकायचं हे तुम्ही ठरवायचे सात तारखेला बांधवा आणि मी तुम्हाला शब्द देतो आणि त्याच्यानंतर इतकं चांगलं काम करायचं इतकं चांगलं काम करायचं आपण चोवीस तास लोकांमध्ये राहायचं पुढच्या पाच वर्षात पुन्हा कुणाची नाही झाली पाहिजे आपल्या विरोधात निवडणूक लढवायची एवढं चांगलं काम करायचं मोरे साहेब तुम्ही आज तुम्हाला सुद्धा सांगतो उद्याच्या सात तारखेपुस्तूर उमेदवाराचा असतंय हम दिल दे चुके सनम आठ तारखेला गणी निवडून आला की हम कोण मा मला आता कळायला पासे आठ तारखे आपलं हम दिल्लीचे आजपासून चालू झाले ते पुढच्या पाच वर्ष चाललं पाहिजे आणि आपण जर लोकाला शंभर टक्के वेळ दिला तर लोक विसरत नाहीत जो जिवंत उदाहरण ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील तुमच्या जा सगळ्याच्या समोर हो। <laughs> आहे आणि आम्ही पुरुष आहे मला ग्रामीण भागातलं नेतृत्व पुढं आणायचंय मला माझ्या घरापुरतं राजकारण नाही करायचं म्हणून कैलास पाटील आमदार आहेत तुमच्यासारखी सामान्य माणसं तिथं राजकारणात आली पाहिजेत सगळ्याच सामूहिक राजकारण असलं पाहिजे ह्या भावनेतनं आपल्याला पुढे जायचंय ते चालू असते का मला पाहिजे लक्ष देऊन ही एक विषय शेतकऱ्याची निश्चिती झाली का नाही की अजून नाही झाली मग कॉ होईल फुकट सोयाबीन बेनिकायला होईल काय की बघितलं अरे अकरा हजाराचं सोयाबीन आपण आज अरच वेचाळीस आलेशे नाही तीच परिस्थिती आहे दहा सव्वीस सव्वीस खाताचं पोत केवड्याला होतं केवड्याला झालंय बघा डीएपीचं पोत केवड्याला होतं केवड्याला झालंय थोडा विचार करा बाग थोडा विचार करा आणि जिल्हा परिषद आपल्याला का पाहिजे पाचशे वर्ग क्वाल्याची आवश्यकता जिल्ह्यात माझा शब्द आहे आपल्याकडे